नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, जैवतंत्रज्ञान म्हणजे बायोटेक्नॉलॉजी.
हो, नमस्कार. एक असं क्षेत्र ज्याने खरं तर आरोग्य आणि अन्न उत्पादन यात क्रांतीच आणली आहे.
अगदी. आणि आपली आजची चर्चा विशेषतः नीट परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी असेल, कारण आपण N C E R T अभ्यासक्रमावर आधारित बोलणार आहोत.
बरोबर. आपल्याकडे एन सी ई आर टीचं साहित्य आहे आणि आपला उद्देश आहे की जैवतंत्रज्ञानाची जी मूलभूत तत्त्व आहेत, साधनं, प्रक्रिया, त्या सोप्या करून सांगायच्या.
सुरुवात कुठून करायची? म्हणजे हे जैवतंत्रज्ञान म्हणजे नेमकं काय?
अगदी बेसिकपासून सुरू करूया. पारंपरिक अर्थाने बघितलं तर आपण हजारो वर्षांपासून हे वापरतोय.
म्हणजे कसं काय?
अहो, दही बनवणं, ब्रेड, वाईन हे सगळं काय आहे? सूक्ष्मजीवांचा वापर करून मानवासाठी उपयोगी उत्पादनं बनवणं हे पण जैवतंत्रज्ञानच आहे की नाही?
अच्छा, हा विचारच नाही केला मी. हे तर अगदी रोजच्या जगण्यातलं झालं.
हो, पण आता आधुनिक जैवतंत्रज्ञान याच्या खूप पुढे गेलाय. आता आपण फक्त जीवांचा वापर नाही करत, तर त्यांच्यातले जे एन्झाईम्स आहेत किंवा थेट त्यांच्या जनुकीय पातळीवरच बदल करतो.
म्हणजे genetically modified organisms, G M Os वगैरे?
हो, तो एक मोठा भाग आहे, पण एवढंच नाही. म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी तयार करणं किंवा एखादं जीणू कृत्रिमरित्या बनवणं, डीएनए लस तयार करणं, एवढंच काय तर सदोष जनुकांची दुरुस्ती करणं सुद्धा, हे सगळं आता आधुनिक जैवतंत्रज्ञानात येतं.
अरे वा, म्हणजे व्याप्ती खूप मोठी आहे.
नक्कीच. युरोपियन फेडरेशन ऑफ बायोटेक्नॉलॉजी म्हणजे ई एफ बी, त्यांनी याची एक चांगली व्याख्या दिली आहे. एन सी आर टीमध्ये पण आहे ही.
काय म्हणतात ते?
ई एफ बी म्हणते की उत्पादनं आणि सेवांसाठी नैसर्गिक विज्ञान आणि सजीव पेशी, त्यांचे भाग व आण्विक साधर्म्य यांचं एकत्रीकरण म्हणजे जैवतंत्रज्ञान.
थोडं क्लिष्ट वाटतं हे वाक्य.
सोप्पं करून सांगते. म्हणजे बघा, जीवशास्त्र घ्या, रसायनशास्त्र, अनुवंशशास्त्र या सगळ्या शाखांमधलं ज्ञान एकत्र आणायचं आणि त्याचा वापर करून सजीव किंवा त्यांचे अंश वापरून आपल्याला उपयोगी गोष्टी बनवायच्या.
अच्छा, म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आहे हा.
अगदी.
तर मग या आधुनिक जैवतंत्रज्ञानामागे काही मुख्य तंत्रज्ञान किंवा काय म्हणतात त्याला, तत्व असतील ना?
हो, दोन मुख्य तंत्र आहेत ज्यांनी या क्षेत्राला चालना दिली.
कोणती?
एक आहे अनुवंशिक अभियांत्रिकी म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग.
हं, ऐकलंय हे नाव.
आणि दुसरा आहे जैव प्रक्रिया अभियांत्रिकी म्हणजे बायोप्रोसेस इंजिनिअरिंग.
ओके, तर अनुवांशिक अभियांत्रिकी म्हणजे काय नक्की?
नावाप्रमाणेच यात आपण काय करतो, तर सजीवांची जी जनुकीय सामग्री आहे, म्हणजे डीएनए किंवा आरएनए, त्याच्या रसायनशास्त्रात आपण बदल करतो.
बदल करतो म्हणजे?
म्हणजे आपल्याला हवा तसा बदल. मग हे बदललेले डीएनए किंवा आरएनए आपण दुसऱ्या एखाद्या सजीवात, म्हणजे यजमान जीवात, होस्ट ऑर्गॅनिझममध्ये टाकतो.
आणि त्याचा परिणाम काय होतो?
परिणाम, त्या यजमान जीवाचे मूळ गुणधर्म बदलतात, त्याचा फिनोटाईप बदलतो. आपल्याला जे गुणधर्म हवे आहेत ते त्या जीवात येतात.
इंटरेस्टिंग. आणि मग हे दुसरं, जैव प्रक्रिया अभियांत्रिकी.
याचा संबंध येतो मोठ्या प्रमाणावर उत्पादनाशी. समजा आपण जेनेटिक इंजिनिअरिंग वापरून एखादी पेशी तयार केली जी प्रतिजैविक बनवते.
हं.
आता आपल्याला ते प्रतिजैविक भरपूर प्रमाणात हवंय. मग त्या पेशींची संख्या खूप वाढवावी लागेल. जैव प्रक्रिया अभियांत्रिकीमध्ये काय करतात, तर रासायनिक अभियांत्रिकीची तत्व वापरून अशा पेशींच्या वाढीसाठी एकदम निर्जंतुक म्हणजे स्टराईल वातावरण तयार करतात.
निर्जंतुक का?
कारण आपल्याला फक्त हव्या त्याच पेशी वाढायला हव्यात. इतर नको असलेले सूक्ष्मजंतू वाढले तर आपलं उत्पादन खराब होईल ना. तर या तंत्राने आपण प्रतिजैविक, लसी, एन्झाईम्स अशा गोष्टींचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करू शकतो.
अच्छा, म्हणजे एक तंत्रज्ञान जनुकीय बदल करतं आणि दुसरं त्या बदललेल्या जीवांना मोठ्या संख्येने वाढवून उत्पादन घ्यायला मदत करतं.
अगदी बरोबर.
मग पूर्वी जे संकरीकरण म्हणजे हायब्रिडायझेशन करायचे, त्यात आणि या जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये मुख्य फरक काय?
खूप महत्वाचा फरक आहे. पारंपरिक संकरीकरणात आपण दोन चांगले गुणधर्म असलेल्या वनस्पती निवडतो आणि त्यांचं मिलन घडवून आणतो.
हो.
पण यात काय होतं, आपल्याला हव्या असलेल्या गुणांसोबत नको असलेले गुणधर्म देणारी जनुकं पण येतात. त्यावर आपलं नियंत्रण नसतं.
बरोबर.
पण अनुवांशिक अभियांत्रिकीमध्ये तसं नाही. आपण फक्त आणि फक्त हवं असलेलं जिनूक निवडू शकतो, त्याला वेगळं काढू शकतो आणि थेट आपल्या लक्ष्य जीवात टाकू शकतो. त्यामुळे फक्त इच्छित बदलच घडतो, नको असलेले जीन्स येत नाहीत.
ही अचूकता खूप महत्वाची आहे. याचमुळे कदाचित पुनर्योगज डीएनए म्हणजे रिकॉम्बिनंट डीएनए तंत्रज्ञान शक्य झालं असेल.
अगदी. याची सुरुवात मोठी रंजक आहे. स्टॅनले कोहेन आणि हर्बर्ट बॉयर यांची गोष्ट, एकोणीसशे बहात्तर सालची.
हो, ऐकलंय त्यांच्याबद्दल. काय केलं होतं त्यांनी?
अ, हर्बर्ट बॉयर ई कोलाई नावाच्या बॅक्टेरियावर काम करत होते. त्यांना काही एन्झाईम्स सापडले जे डीएनएला विशिष्ट ठिकाणी कापतात.
त्यांनाच रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स म्हणतात ना?
बरोबर. आणि ते कापल्यावर डीएनएला चिकट टोकं, स्टिकी एंड्स तयार होतात, हे पण त्यांना दिसलं. त्याचवेळी स्टॅनले कोहेन प्लाझ्मिड्सवर काम करत होते.
प्लाझ्मिड्स म्हणजे?
प्लाझ्मिड्स म्हणजे बॅक्टेरियामध्ये असणारे छोटे वर्तुळाकार डीएनएचे तुकडे.
ते स्वतःची प्रतिकृती बनवू शकतात, म्हणजे कॉपी करू शकतात.
अच्छा, मग या दोघांनी एकत्र काय केलं?
हवाईमध्ये त्यांची भेट झाली आणि त्यांनी एकत्र काम करायचं ठरवलं. त्यांनी काय केलं, एका प्लाझ्मिडमधून प्रतिजैविक प्रतिरोधक जनुक, अँटीबायोटिक रेझिस्टन्स जीन वेगळं केलं. कसं? तर बॉयर यांनी शोधलेल्या रेस्ट्रिक्शन एन्झाईमने कापून.
आण्विक कात्री वापरली.
हो, अगदी मॉलिक्युलर सिझर्स. मग हे जनुक त्यांनी दुसऱ्या एका प्लाझ्मिडच्या डीएनएला जोडलं.
कशाने जोडलं?
त्यासाठी एक वेगळं एन्झाईम वापरलं, DNA ligase. हे मॉलिक्युलर ग्लू म्हणजे आण्विक गोंधासारखं काम करतं.
आणि तयार झाला जगातला पहिला कृत्रिम रिकॉम्बिनंट डीएनए, म्हणजे दोन वेगवेगळ्या ठिकाणचे डीएनए एकत्र जोडले गेले.
बरोबर. आणि मग हा तयार झालेला रिकॉम्बिनंट डीएनए त्यांनी ई कोलाय बॅक्टेरियामध्ये टाकला.
कशासाठी?
कारण ई कोलायमध्ये तो प्लाझ्मिड स्वतःच्या कॉपीज बनवणार होता आणि त्याच्यासोबत जोडलेलं ते प्रतिजैविक प्रतिरोधक जनुक पण कॉपी होणार होतं. यालाच जीन cloning म्हणतात, एका जनुकाच्या अनेक प्रती बनवणं.
म्हणजे या कोहेन आणि बॉयर यांच्या कामामुळे जेनेटिक मॉडिफिकेशनच्या, काय म्हणू, मूलभूत पायऱ्या ठरल्या असतील.
हो, अगदी. तीन बेसिक स्टेप्स आहेत ज्या एनसीआरटीमध्ये पण दिल्या आहेत.
कोणत्या?
पहिली, आपल्याला हवं असलेलं जनुक किंवा डीएनएचा तुकडा ओळखायचा. दुसरी, तो ओळखलेला तुकडा यजमान पेशीत टाकायचा.
आणि तिसरी?
तिसरी, तो टाकलेला डीएनए त्या पेशीत टिकला पाहिजे आणि जेव्हा ती पेशी विभागली जाईल तेव्हा तो तिच्या पुढच्या पिढीत पण गेला पाहिजे.
हम्म, म्हणजे ओळखणं, टाकणं आणि टिकवणं.
अगदी. या तीन पायऱ्यांभोवतीच सगळं रिकॉम्बिनंट डीएनए तंत्रज्ञान फिरतं.
आता हे सगळं करण्यासाठी काही खास साधनांची गरज लागत असणार, म्हणजे tools of R D N A technology.
हो ना, एक पूर्ण टूलकिटच लागतं यासाठी.
काय काय असतं त्यात?
सगळ्यात महत्वाचे म्हणजे रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स, आपली आण्विक कात्री, मग डीएनए लायगेज, आण्विक गोंद, त्यानंतर पॉलिमरेज एन्झाईम्स जे डीएनएची कॉपी बनवतात, मग येतात vectors.
Vectors म्हणजे वाहक.
बरोबर, जे आपला डीएनएचा तुकडा पेशीमध्ये घेऊन जातात. आणि अर्थातच आपल्याला एक यजमान जीव पण लागतो ज्याच्यात आपण हे सगळं टाकणार आहोत.
सुरुवात रेस्ट्रिक्शन एन्झाईम्सपासून करूया. ही आण्विक कात्री नक्की काम कशी करते?
हे एन्झाईम्स काय करतात, डीएनएच्या लांबलचक साखळीवर एक विशिष्ट क्रम ओळखतात. त्याला रेकग्निशन सिक्वेन्स म्हणतात.
आणि तिथे कापतात.
हो, तिथे ते डीएनएला कापतात.
हम्म.
नाईन्टीन सिक्स्टी थ्रीमध्ये पहिल्यांदा हे लक्षात आलं की ई कोलायमध्ये असे काही एन्झाईम्स आहेत जे बाहेरून येणाऱ्या व्हायरसच्या डीएनएला कापून नष्ट करतात.
अच्छा, स्वसंरक्षणासाठी.
हो. नंतर मग हिंद टू नावाचा पहिला रेस्ट्रिक्शन एन्झाईम वेगळा करण्यात आला, जो एका विशिष्ट क्रमावरच कापतो.
आज तर नऊशेपेक्षा जास्त रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स माहीत आहेत आपल्याला, दोनशे तीसपेक्षा जास्त बॅक्टेरियाच्या प्रजातींमधून मिळवलेले.
यांचं नाव कसं ठेवतात? इको आर वन वगैरे ऐकलंय.
त्याचे एक लॉजिक आहे. इको आर मध्ये ई म्हणजे एस्चेरिचिया, को म्हणजे कोलाय, आर म्हणजे आर वाय थर्टीन स्ट्रेन आणि आय म्हणजे त्या स्ट्रेनमधून मिळालेला हा पहिला एन्झाईम.
समजलं. आणि हे एन्झाईम्स डीएनएला कसं कापतात? टोकापासून की मधून?
दोन प्रकार आहेत. एक्झोन्यूक्लिएजेस डीएनएच्या टोकांकडून न्यूक्लिओटाईड काढतात, पण आपल्याला रिकॉम्बिनंट डीएनएसाठी एंडोन्यूक्लिएजेस महत्वाचे आहेत. ते डीएनएला आतमध्ये विशिष्ट ठिकाणी कापतात.
अच्छा.
हे एन्झाईम पूर्ण डीएनए तपासत जातं. जिथे त्याला त्याचा ओळखीचा क्रम सापडतो, तिथे ते चिकटतं आणि डीएनएच्या दोन्ही साखळ्यांना कापून टाकतं.
आणि तुम्ही मगाशी पॅलेंड्रोमिक सिक्वेन्स म्हणाला होता, तो काय प्रकार आहे?
पॅलिंड्रोम म्हणजे असा शब्द जो उलटा वाचला तरी सारखाच असतो, जसं मलयालम. डीएनएमध्ये पॅलिंड्रोमिक सिक्वेन्स म्हणजे असा क्रम जो दोन्ही साखळ्यांवर फाईव्ह टू थ्री दिशेने वाचला तर सारखाच असतो.
उदाहरणार्थ?
G A G A T T C याला फाईव्ह टू थ्री वाचा. आता याची जी पूरक साखळी आहे three C T T A G five, तिला फाईव्ह टू थ्री वाचा. ती पण G A J A T T सीच येईल.
अरे हो.
बहुतेक रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स अशा पॅलेंड्रॉमिक सिक्वेन्सलाच ओळखतात आणि कापतात. आणि कापताना ते अनेकदा दोन्ही साखळ्यांना मध्यभागी न कापता थोडं बाजूला कापतात.
त्यामुळेच ते स्टिकी एंड्स तयार होतात.
बरोबर. म्हणजे साखळीचे छोटे तुकडे टोकाला लोंबकळत राहतात. ते चिकट असतात, कारण ते त्यांचा कॉम्प्लिमेंटरी बेससोबत सहज हायड्रोजन बॉन्ड बनवू शकतात.
आणि याचा फायदा काय?
याचा फायदा असा की जर आपण दोन वेगळे डीएनए एकाच रिस्ट्रिक्शन एन्झाईमने कापले, तर दोघांचे स्टिकी एंड्स एकमेकांना पूरक असतील. ते एकत्र येऊन चिकटू शकतात. मग डीएनए लिगेज त्यांना पक्क जोडून देतं. ह्याच तत्वावर रिकॉम्बिनंट डीएनए बनतो. म्हणूनच आपण जो परदेशी डीएनए घेणार आहोत आणि जो वेक्टर घेणार आहोत, दोघांना एकाच रिस्ट्रिक्शन एन्झाईमने कापणं गरजेचं आहे.
हे महत्वाचं आहे. पण डीएनए कापल्यावर त्याचे अनेक तुकडे होतात. त्यातला आपल्याला हवा तो तुकडा कसा निवडायचा?
त्यासाठी जेल इलेक्ट्रोफेरेसिस वापरतात.
हे कसं काम करतं?
डीएनएवर निगेटिव्ह चार्ज असतो हे आपल्याला माहीत आहे. तर कापलेल्या डीएनएच्या तुकड्यांना एका जेलमधून पास करतात आणि इलेक्ट्रिक करंट लावतात.
मग काय होतं?
निगेटिव्ह चार्जमुळे डीएनएचे तुकडे पॉझिटिव्ह टोकाकडे म्हणजे ॲनोडकडे धावतात. पण जेल हे चाळणीसारखं असतं, त्यामुळे जे तुकडे लहान असतात ते जेलमधून लवकर आणि जास्त दूर जातात. जे मोठे असतात ते मागे राहतात.
म्हणजे आकारानुसार सेपरेशन होतं.
अगदी.
मग एका विशिष्ट रसायनाने, इथिडियम ब्रोमाइडने, या डीएनएला स्टेन करतात आणि अल्ट्राव्हायोलेट लाईट खाली बघतात. आपल्याला केशरी रंगाचे पट्टे दिसतात.
आणि मग?
मग आपल्याला हव्या त्या आकाराचा जो पट्टा असतो तो जेलमधून कापून काढायचा आणि त्यातला डीएनए वेगळा करायचा. या प्रक्रियेला एल्युशन म्हणतात.
आता मिळाला आपल्याला हवा तो डीएनएचा तुकडा, पण त्याला पेशीत न्यायचं कसं? इथे वेक्टरचं काम सुरू होतं, बरोबर?
बरोबर. वेक्टर म्हणजे वाहक. हा स्वतः एक डीएनएचा रेणू असतो, जो आपल्या परदेशी डीएनएला यजमान पेशीत घेऊन जातो आणि तिथे त्याची कॉपी बनवायला मदत करतो.
कोणते डीएनए रेणू वेक्टर म्हणून वापरतात?
सगळ्यात कॉमन आहेत प्लॅझमिड्स आणि बॅक्टेरियोफेजेस, जीवाणूंना इन्फेक्ट करणारे व्हायरस, कारण ते पेशीत स्वतःच्या अनेक प्रती बनवू शकतात.
एखाद्या चांगल्या वेक्टरमध्ये काय काय गुणधर्म असायला हवेत? एनसीईआरटीमध्ये दिलंय बहुतेक हे.
हो, तीन मुख्य गोष्टी हव्यात.
कोणत्या?
पहिलं म्हणजे ओरिजिन ऑफ रेप्लिकेशन किंवा ओरी. ही अशी जागा आहे जिथून डीएनएची कॉपी बनायला सुरुवात होते. याच जागेवर अवलंबून असतं की वेक्टरच्या किती प्रती बनतील. आपल्याला जास्त प्रती हव्या असतील तर तसा ओरी असलेला वेक्टर निवडावा लागतो.
अच्छा, दुसरी गोष्ट?
दुसरी गोष्ट म्हणजे सिलेक्टेबल मार्कर.
Selectable marker.
हे कशासाठी? हे आपल्याला रूपांतरित आणि अरूपांतरित पेशी ओळखायला मदत करतं. म्हणजे ज्या पेशींनी वेक्टर स्वीकारला आहे आणि ज्यांनी नाही स्वीकारला त्यांच्यातला फरक ओळखायला.
कसं काय ओळखणार?
समजा वेक्टरमध्ये एखादा अँटीबायोटिक रेझिस्टन्स जीन आहे, उदाहरणार्थ अँपिसिलिन रेझिस्टन्स जीन. मग जेव्हा आपण या पेशींना अँपिसिलिन असलेल्या माध्यमावर वाढवू, तेव्हा फक्त त्याच पेशी जगतील ज्यांच्यात हा वेक्टर गेला आहे. बाकीच्या मरून जातील.
समजलं. म्हणजे हे निवडायला मदत करतं. आणि तिसरी गोष्ट?
तिसरी म्हणजे cloning साइट्स.
किंवा रेस्ट्रिक्शन साइट्स.
म्हणजे जास्त तुकडे होणार नाहीत.
कधीकधी ही cloning साईट सिलेक्टेबल मार्करच्या जनुकातच असते म्हणतात.
हो, त्याचा एक फायदा आहे. त्याला इन्सर्शनल इनॅक्टिवेशन म्हणतात.
ते काय असतं?
समजा cloning साईट एका एन्झाईम, उदाहरणार्थ बीटा गॅलॅक्टोसिडेज बनवणाऱ्या जनुकाच्या मध्ये आहे. जर आपण त्या साईटवर आपला परदेशी डीएनए जोडला तर ते एन्झाईम बनवणारं जनुक भंग पावेल, म्हणजे इनॅक्टिवेट होईल.
मग त्याचा काय उपयोग?
मग आपण पेशींना एका खास सबस्ट्रेटवर, क्रोमोजेनिक सबस्ट्रेटवर वाढवतो. ज्या पेशींमध्ये रिकॉम्बिनंट प्लाझ्मिड, म्हणजे परदेशी डीएनए जोडलेला गेला आहे, त्या एन्झाईम बनवणार नाहीत आणि पांढऱ्या रंगाच्या कॉलनी बनवतील आणि ज्यांच्यात नॉन रिकॉम्बिनंट प्लाझ्मिड गेला आहे त्या एन्झाईम बनवतील आणि निळ्या रंगाच्या कॉलनी बनवतील.
अरे वा, म्हणजे रंगावरूनच कळतं की डीएनए जोडला गेलाय की नाही. यालाच ब्लू व्हाईट स्क्रीनिंग म्हणतात का?
अगदी. यामुळे रिकॉम्बिनंट पेशी निवडणं सोपं होतं. आधीच्या अँटीबायोटिक रेझिस्टन्स मार्करच्या इन्सर्शनल इनॅक्टिवेशनपेक्षा हे जास्त सोपं आहे, कारण एकाच प्लेटवर कळतं.
हे झालं बॅक्टेरियासाठी. वनस्पती आणि प्राण्यांसाठी वेगळे वेक्टर्स लागतात?
हो, वनस्पतींसाठी ॲग्रोबॅक्टेरियम ट्युमेफेसियन्स नावाच्या बॅक्टेरियाचा टी प्लाझ्मिड वापरतात. अर्थात त्याला थोडं बदलून निरुपद्रवी बनवलेलं असतं.
आणि प्राण्यांसाठी?
प्राण्यांसाठी रेट्रोव्हायरस वापरले जातात. त्यांना पण निरस्त्र केलेलं असतं, म्हणजे ते रोग निर्माण करणार नाहीत, फक्त आपलं जनुक पेशीपर्यंत पोहोचवतील.
आता वेक्टरमध्ये आपला डीएनए जोडला गेला, पण हा रिकॉम्बिनंट डीएनए यजमान पेशीमध्ये टाकायचा कसा? पेशीचं जे पटल असतं, सेल मेम्ब्रेन, ते तर डीएनएला आत येऊ देत नाही ना?
बरोबर. डीएनए हा हायड्रोफिलिक रेणू आहे, म्हणजे पाण्याकडे ओढला जातो आणि सेल मेम्ब्रेन हे लिपिड्सचं बनलेलं असतं, त्यामुळे डीएनए सहजासहजी आत जात नाही.
मग काय करतात?
पेशीला सक्षम बनवावं लागतं डीएनए घेण्यासाठी. यासाठी बॅक्टेरियाच्या पेशींना कॅल्शियमसारख्या डायव्हॅलंट कॅटायन्सची ट्रीटमेंट देतात.
त्याने काय होतं?
त्याने पेशीच्या भिंतीमध्ये छोटी छिद्र पडतात, ज्यामुळे डीएनए आत जाऊ शकतो. मग पेशी आणि आपला रिकॉम्बिनंट डीएनए एकत्र बर्फावर ठेवतात. मग अचानक त्यांना गरम करतात, हीट शॉक देतात, बेचाळीस डिग्री सेल्सिअस, आणि परत बर्फावर ठेवतात.
याने डीएनए आत जातो.
हो, या तापमान बदलामुळे डीएनए पेशीत ढकलला जातो.
ही तर झाली बॅक्टेरियाची पद्धत. प्राणी किंवा वनस्पती पेशींसाठी वेगळ्या पद्धती आहेत.
आहेत ना. प्राणी पेशींमध्ये थेट न्यूक्लियसमध्ये डीएनए इंजेक्शननी टाकता येतो. याला मायक्रो इंजेक्शन म्हणतात.
आणि वनस्पतींसाठी?
वनस्पती पेशींसाठी बायोलिस्टिक्स किंवा जीन गन वापरतात. यात काय करतात, सोनं किंवा टंगस्टनच्या सूक्ष्म कणांवर डीएनएचा लेप देतात आणि हे कण वेगानं पेशींवर आदळतात. ते कण पेशीत घुसतात आणि डीएनए पोचवतात.
वाह, किती वेगवेगळ्या पद्धती आहेत.
आणि अर्थात ते निरस्त्र केलेले व्हायरस वेक्टर म्हणून वापरले जातातच.
तर आता आपण रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजीच्या पूर्ण प्रक्रियेबद्दल बोलू शकतो, म्हणजे स्टेप बाय स्टेप.
नक्कीच. पहिली स्टेप काय?
डीएनए वेगळा काढणं.
बरोबर, आयसोलेशन ऑफ जेनेटिक मटेरियल. आपल्याला शुद्ध डीएनए हवा असतो. मग पेशीनुसार वेगळे एन्झाईम वापरून पेशी फोडायची, जसं बॅक्टेरियासाठी लायसोझाईम, वनस्पती पेशीसाठी सेल्युलेज, बुरशीसाठी कायटिनेज.
हम्म.
मग त्यातले आर एन ए आणि प्रोटीन्स काढून टाकायचे. त्यासाठी रिबोन्युक्लिएज आणि प्रोटिएज एन्झाईम्स वापरायचे. शेवटी थंड केलेलं इथेनॉल टाकलं की शुद्ध डीएनए बारीक धाग्यांसारखा वेगळा होतो. त्याला स्पूलिंग म्हणतात.
अच्छा, मग दुसरी स्टेप, डीएनए कापणं.
हो, cutting of D N A. Restriction enzyme वापरून आपला स्रोत डीएनए आणि वेक्टर डीएनए दोन्ही कापायचे आणि मग जेल इलेक्ट्रोफोरेसिसनी तपासायचं की तुकडे व्यवस्थित कापले गेलेत की नाही.
मग तिसरी स्टेप?
तिसरी स्टेप आहे आपल्याला हव्या असलेल्या जनुकाचं प्रवर्धन करणं, म्हणजे अँप्लिफिकेशन. इथे पीसीआर कामी येतो.
पीसीआर म्हणजे पॉलिमरेज चेन रिॲक्शन. हे खूप महत्वाचं तंत्रज्ञान आहे ना?
नीटमध्ये पण यावर प्रश्न येतात.
हो, खूपच महत्वाचं. कॅरी मुलिस यांनी शोधलं हे. यामुळे आपण प्रयोगशाळेत म्हणजे इन विट्रो डीएनएच्या एका छोट्या तुकड्याच्या काही तासात अब्जावधी प्रती बनवू शकतो.
यासाठी काय काय लागतं?
आपल्याला लागतो मूळ डीएनएचा नमुना, टेम्पलेट, दोन छोटे डीएनएचे तुकडे ज्यांना प्रायमर्स म्हणतात, भरपूर न्यूक्लिओटाइड्स ए, टी, सी, जी आणि एक खास एन्झाईम टॅक पॉलिमरेज.
टॅक पॉलिमरेज हे खास का?
कारण हे थर्मस ॲक्वाटिकस नावाच्या उष्ण पाण्यात राहणाऱ्या बॅक्टेरियातून मिळवतात, त्यामुळे ते उच्च तापमानाला पण काम करू शकतं. पीसीआरमध्ये तापमान खूप वाढवावं लागतं.
अच्छा. प्रक्रिया कशी होते?
या तीन मुख्य पायऱ्यांचं एक चक्र असतं जे अनेक वेळा रिपीट होतं.
तीस चाळीस वेळा रिपीट होतं?
हो.
कोणत्या पायऱ्या?
पहिली आहे डिनॅच्युरेशन. या डीएनएला खूप गरम करतात, सुमारे पंच्याण्णव डिग्री सेल्सिअस. त्यामुळे त्याचे दोन्ही धागे वेगळे होतात.
हम्म.
दुसरी आहे ॲनेलिंग. यात तापमान कमी करतात, सुमारे पंचावन्न डिग्री सेल्सिअस. त्यामुळे आपण टाकलेले प्रायमर्स डीएनएच्या वेगळ्या झालेल्या धाग्यांवर त्यांच्या पूरक जागेवर चिकटतात.
ओके.
आणि तिसरी आहे एक्सटेन्शन. यात तापमान परत थोडं वाढवतात, सुमारे बहात्तर डिग्री सेल्सिअस. या तापमानाला टॅक पॉलिमरेज ॲक्टिव्ह होतं आणि प्रायमरला धरून नवीन न्यूक्लिओटाइड्स जोडत जातं आणि डीएनएचा नवीन धागा तयार करतं.
आणि हे चक्र वारंवार केल्यामुळे एका डीएनएचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ असं वाढत जातं.
हो. बरोबर, घातांकीय वाढ होते, अब्जावधी प्रती तयार होतात. हा जो वाढवलेला डीएनएचा तुकडा आहे तो मग आपण वेक्टरला जोडू शकतो.
म्हणजे पीसीआरमुळे आपल्याला हव्या त्या जनुकाच्या खूप प्रती मिळतात. पुढची स्टेप काय?
पुढची स्टेप आहे हा तयार झालेला recombinant D N A R D N A यजमान पेशीमध्ये टाकणे. Insertion of R D N A into host.
आपण पाहिलं की पेशी सक्षम बनवाव्या लागतात आणि मग हीट शॉक किंवा जीन गन वापरून डीएनए आत टाकला जातो.
हो, आणि मग सिलेक्टेबल मार्कर वापरून ज्या पेशींमध्ये आपला आरडीएनए यशस्वीरित्या गेला आहे त्यांना निवडायचं.
आता पेशीमध्ये आरडीएनए गेला. आता पुढचं ध्येय काय?
पुढचं आणि अंतिम ध्येय आहे परदेशी जनुक उत्पादन मिळवणे, म्हणजे obtaining the foreign gene product.
म्हणजे जे जनुक आपण टाकलं आहे त्याने जे प्रोटीन बनवायला हवं ते मिळवणं.
अगदी. याला रिकॉम्बिनंट प्रोटीन म्हणतात. यासाठी त्या रूपांतरित पेशींना योग्य परिस्थितीत वाढवावं लागतं, जेणेकरून त्या जनुकाची अभिव्यक्ती, जीन एक्सप्रेशन होईल आणि प्रोटीन तयार होईल.
हे प्रयोगशाळेत छोट्या प्रमाणात करतात की मोठ्या?
सुरुवातीला छोट्या प्रमाणात करतात, पण जर आपल्याला ते प्रोटीन, उदाहरणार्थ इन्सुलिन किंवा एखादी लस, व्यावसायिक पातळीवर हवं असेल तर मोठ्या प्रमाणात उत्पादन करावं लागतं.
त्यासाठी काय वापरतात?
त्यासाठी बायोरिॲक्टर्स वापरतात.
बायोरिॲक्टर्स हे काय असतात?
हे मोठ्या स्टीलच्या टाक्यांसारखे असतात, शंभर ते हजार लिटर किंवा त्याहूनही मोठे असू शकतात.
यात पेशींच्या वाढीसाठी एकदम आदर्श परिस्थिती तयार केली जाते.
म्हणजे काय काय नियंत्रित करतात?
तापमान, पीएच, सबस्ट्रेट्स म्हणजे पोषक तत्व, क्षार, व्हिटॅमिन्स, ऑक्सिजन, सगळं काही, जेणेकरून पेशींची जास्तीत जास्त वाढ होईल आणि त्या जास्तीत जास्त प्रमाणात आपलं रिकॉम्बिनंट प्रोटीन बनवतील.
ह्याचा काही विशिष्ट प्रकार असतो का?
सगळ्यात कॉमन आहे स्टर्ड टँक बायोरिॲक्टर, म्हणजे ढवळण्याची सोय असलेला.
हं. हं.
यात एक फिरणारा ॲजिटेटर असतो, जो मिश्रण एकजीव ठेवतो आणि ऑक्सिजन सगळीकडे पोहोचायला मदत करतो.
हं.
ऑक्सिजन देण्यासाठी पण व्यवस्था असते. तापमान, पीएच नियंत्रणासाठी सेन्सर्स आणि कंट्रोल सिस्टीम असते.
म्हणजे सगळं ऑटोमॅटिक.
बऱ्याच अंशी हो. आणि नमुने काढण्यासाठी सॅम्पलिंग पोर्ट पण असतं.
आता बायोरिॲक्टरमध्ये प्रोटीन तयार झालं, मग काम संपलं?
नाही अजून. शेवटची आणि खूप महत्वाची पायरी बाकी आहे, Downstream processing.
Downstream प्रोसेसिंगमध्ये काय करतात?
बायोरिॲक्टरमधून जे मिश्रण मिळतं त्यात आपलं प्रोटीन असतं, पण त्यासोबत पेशींचे इतर घटक, माध्यम वगैरे पण असतं. तर डाऊनस्ट्रीम प्रोसेसिंगमध्ये पहिल्यांदा आपल्या उत्पादनाला, प्रोटीनला वेगळं करतात, सेपरेशन, आणि मग ते शुद्ध करतात, प्युरिफिकेशन.
शुद्धीकरण महत्वाचं असणार, विशेषतः औषधं असतील तर.
या सगळ्या प्रक्रियेला मिळून डाऊनस्ट्रीम प्रोसेसिंग म्हणतात.
वा, म्हणजे डीएनए ओळखण्यापासून ते शुद्ध उत्पादन बाजारात आणण्यापर्यंत किती मोठी आणि गुंतागुंतीची प्रक्रिया आहे ही.
हो, आज आपण खरंच खूप सखोल चर्चा केली.
हो, आपण जैवतंत्रज्ञानाची व्याख्या पाहिली, त्याची दोन मुख्य तत्व अनुवांशिक आणि जैवप्रक्रिया अभियांत्रिकी समजून घेतली, रिकॉम्बिनंट डीएनए बनवण्याच्या पायऱ्या, त्यासाठी लागणारी साधनं, रेस्ट्रिक्शन एन्झाईम, लिगेज, vectors, यजमान पेशी.
पीसीआरचं महत्त्व आणि प्रक्रिया पाहिली आणि शेवटी बायोरिॲक्टर आणि डाऊनस्ट्रीम प्रोसेसिंगबद्दल बोललो.
नीटच्या विद्यार्थ्यांना या सगळ्या कन्सेप्ट्स स्पष्ट झाल्या असतील अशी आशा आहे.
नक्कीच. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे क्षेत्र खूप वेगाने बदलत आहे. आपण आज नऊशे रेस्ट्रिक्शन एन्झाईम्सबद्दल बोललो, उद्या अजून नवीन सापडतील, कदाचित अजून प्रभावी vectors येतील, पीसीआर अजून वेगवान होईल.
खरंय.
त्यामुळे ही जी मूलभूत तत्व आहेत ना, ती समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण त्यावरच भविष्यातले बदल आधारलेले असतील. विचार करा, आज जे आपल्याला थोडं क्लिष्ट वाटतंय ते भविष्यातल्या विद्यार्थ्यांसाठी कदाचित अगदी सामान्य ज्ञान असेल.